अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार सगळ्यांना, तुमचं सगळ्यांचं Guru Prasad या आपल्या चॅनलवरच्या नवीन एका व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला छान आणि आनंदाचा आणि आरोग्याचा जाऊ दे हीच स्वामींचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज छान अशी कथा घेऊन आलेली आहे मी. तर कथा तुम्हाला नक्कीच आवडेल आणि ज्यांनी कोणी चॅनलला सबस्क्राईब केलेलं आहे त्यांची अगदी मनापासून खूप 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 धन्यवाद. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज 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 व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग जास्त वेळ न घालवता कथेला सुरुवात करते. आणि व्ह्यूज आपल्याला येत आहेत पण लाईक थोडे कमी पडत आहेत, तर प्लीज व्हिडिओला लाईक करत चला. जास्त वेळ न घालवता छान अशी एक शिष्यांची शिष्य आणि गुरूंची मी तुम्हाला कथा सांगणार आहे, तर नक्कीच तुम्हाला कथा आवडेल. चला मग कथेला सुरुवात करूया. ओंकारेश्वर येथे जाऊन नर्मदा नदीत स्नान करून यावं, आपला आपल्याला पुण्यसंचय करावा अशी महाराजांच्या शिष्यगणांची भरपूर खूप दिवसाची इच्छा होती. पण या ना त्या कारणाने योग काही घेत नव्हता आणि काही ना काही नेहमी अडथळाही येत होता. पण एकदा महाराजांच्या भक्तांनी ठरवले की नर्मदा स्नानला आपण जायचेच आहे. तर त्यांनी महाराजांना सांगितले की तुम्हीही आमच्यासोबत चला. त्यांना त्यांनी महाराजांना विनंती केली. तेव्हा महाराज म्हणाले, आपल्या मठातल्या विहिरीतच प्रत्यक्ष नर्मदा आहे, आपण इथे स्नान करू. पण भक्तगणाने हे ऐकले नाही. शेवटी शिष्यांच्या हट्टाखातर महाराज जायला निघाले, कारण शिष्यांनी महाराजांनी शिष्यांचा हट्ट पूर्ण केला. सारेजण ओंकारेश्वरला आले. सर्वांनी नर्मदा स्नान करून देवदर्शन घेतले. तेव्हा अचानक होडीने खेडी घाटावर जाऊन स्नान करायचे ठरले. तर नाईलाजाने महाराजही होडीत बसले. काही अंतर जाताच दगडावर आदळून होडी फुटली. तिच्यात पाणी शिरू लागले. सारे जण घाबरले. आता आपले काही खरे नाही असा विचार त्यांच्या मनात आला. पण नावाडी हुशार होता. त्यांनी संकट ओळखले आणि पाण्यात उड्या घेऊन पोहत जाऊन त्यांनी आपला जीव वाचवला. पाणी वाढू लागले तसे सारे घाबरले, पण महाराज शांत होते. त्यांनी सर्वांना धीर दिला. ते म्हणाले, डोळे मिटून मनातल्या मनात नर्मदा मातेचा धावा करा. ओंकारेश्वर येथे जाण्याची आणि नर्मदा नदीमध्ये स्नान करण्याची खूप इच्छा gajanan maharajांच्या भक्तामध्ये होती आणि तिथे स्नान करून जो काही पुण्यसंचय असावा आहे तो आपण करावा अशी त्यांची खूप दिवसापासूनची इच्छा होती. तर पण ते काही ना काही कारणामुळे ते इच्छा पूर्ण होत नव्हती. तर एकदा सर्व भक्तांनी ठरवले की आपण एकदा तरी नर्मदा स्नान करायचे आहे. त्यांनी महाराजांना बरोबर येण्याची विनंती केली. तर महाराज म्हणाले की आपल्या मठात जी विहीर आहे त्यातच प्रत्यक्ष नर्मदा आहे, आपण इथे स्नान करू. मग भक्तगणाने हे ऐकले नाही. शेवटी त्यांनी शिष्यांचा हट्टाखातर महाराज नर्मदेच्या स्नानाला जायला निघाले. सारेजण ओंकारेश्वरला आले. सर्वांनी नर्मदा स्नान करून द देवदर्शन घेतले. तेव्हा अचानक होडीने खेडी घाटावर जाऊन स्नान करण्याचे ठरले. तर नाईलाजाने महाराजही होडीत बसले. काही अंतर जाताच दगडावर आदळून ती होडी फुटली. तिच्यात पाणी शिरू लागले आणि महाराजांचे जे भक्त होते ते सर्व घाबरले होते. सगळेजण खूप घाबरले. आता आपले काही खरे नाही असा विचार त्यांच्या मनात आला. मग जे नावाडी होते ते नावाडी लोक संकट ओळखून आणि आपला स्वतःचा बचाव करून त्यांनी पाण्यात उड्या मारल्या आणि आपला जीव त्यांनी वाचवला. पण आता हे सर्व भक्त एकदम घाबरलेले होते. त्यांना काय करावं ते काही सुचेनासे झाले आणि पाणी तर हळूहळू होडीमध्ये वाढू लागले. तरीही महाराज शांतच होते. त्यांनी सर्वांना सांगितले की घाबरू नका, घाबरण्याचे काही कारण नाही आणि मी आहे, तुम्ही घाबरू नका. तुम्ही एक काम करा, डोळे मिटून मनातल्या मनात नर्मदा मातेचा धावा करा. तसं सांगितल्याच्या नंतर सर्व जे भक्त आहेत ते मनातल्या मनात हात जोडून नर्मदा देवीचा धावा करू लागले. तर बघतो काय चमत्कार, थोड्याच वेळात होडीतील पाणी कमी कमी होऊ लागले. सर्वांना खूप आनंद झाला आणि त्यांनी निश्व सुटकेचा निश्वास सोडला. पण होडी काही पुढे जाईना. तर तेव्हा कोळीणीच्या वेशात नर्मदा प्रकटली. तिने होडी किनाऱ्यावर आणली आणि साऱ्यांचे प्राण वाचवले. महाराजांना नमस्कार करून ती परत गेली. महाराजांच्या मनाविरुद्ध आपण वागलो म्हणून असे घडले असे प्रत्येकाला वाटले. यापुढे मात्र महाराजांच्या मनाविरुद्ध वागायचे नाही असे ठ सर्वांनी ठरवले. पण त्यांना नर्मदा स्नान करून आणायचे हा जो शिष्यांचा हट्ट होता तो महाराजांनी पूर्ण केला. तर तुम्हाला ही कथा कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि जर कथा आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढे अशाच एका छानशा कथेनुसार. तोपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे धन्यवाद.